एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अद्याप निवडणुका जाहीर झालेल्या नसतानाही सोलापूर शहरातील शहर मध्यच्या विधानसभा क्षेत्र जागेसाठी एमआयएमच्या वतीने फारुख शाब्दी यांची अधिकृतपणे उमेदवारी घोषित करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे फारुख शाब्दी यांच्या सोलापूर शहर मध्यच्या जागेसाठी अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे सोलापुरातील एमआयएमच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि जल्लोष साजरा होत असून शहर मध्यमधून एमआयएम तर्फे मुस्लिम समाजाचे नेते म्हणून आता फारुख शाब्दी यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाला आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षातूनही मुस्लिम समाजाचा आमदार व्हावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्यातच फारुख शाब्दी उमेदवारीच्या घोषणेनंतर सोलापुरातून आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण येत आहे.